हॅलो फ्रेंड्स, आज आपण क्ष ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते शिकणार आहोत. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात. क्ष ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी क्ष पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण KSHच्या पुढे ए लिहून घेतला. KSHA क्ष. क्षला काना क्षा. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात आणि काना म्हणजे आ, आला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण KSHच्या पुढे एकदा ए आणि एकदा डबल ए लिहून घेतला. KSHA क्षा किंवा KSHAA क्षा. क्षला पहिली वेलांटी क्षी. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात आणि पहिली वेलांटी म्हणजे पहिला ई, पहिल्या ईला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. KSHI क्षी. क्षला दुसरी वेलांटी क्षी. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात आणि दुसरी वेलांटी म्हणजे दुसरा ई, दुसऱ्या ईला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण इथे डबल ई लिहून घेतला. KSHEE क्षी. क्षला पहिला उकार क्षू. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात आणि पहिला उकार म्हणजे पहिला उ, पहिल्या उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. KSHU क्षू. क्षला दुसरा उकार क्षू. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात आणि दुसरा उकार म्हणजे दुसरा उ, दुसऱ्या उला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे डबल ओ लिहून घेतलं. KSHOO क्षू. क्षवर एक मात्रा क्षे. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात, म्हणून आपण इथे KSH लिहून घेतलं आणि एक मात्रा म्हणजे ए, एला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतलं. KSHE क्षे. क्षवर दोन मात्रा क्षयी. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात आणि दोन मात्रा म्हणजे ऐ, ऐला इंग्लिशमध्ये AI असं लिहितात, म्हणून आपण इथे AI लिहून घेतलं. KSHAI क्षयी. क्षला एक काना एक मात्रा क्षो. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात, म्हणून आपण इथे KSH लिहून घेतला आणि एक काना एक मात्रा म्हणजे ओ, ओला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. KSHO क्षो. क्षला एक काना दोन मात्रा क्षौ. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात आणि एक काना दोन मात्रा म्हणजे औ, औला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. KSHAU क्षौ. क्षवर अनुस्वार क्षम किंवा क्षण.
क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात, म्हणून आपण इथे KSH लिहून घेतलं. अनुस्वारला इंग्लिशमध्ये AM अम किंवा AN अन असं लिहितात, म्हणून आपण KSHच्या पुढे एकदा AM अम आणि एकदा AN अन लिहून घेतलं. KSHAM क्षम किंवा KSHAN क्षण. क्ष पुढे विसर्ग क्षः किंवा क्षहा. क्षला इंग्लिशमध्ये KSH असं लिहितात, म्हणून आपण इथे KSH लिहून घेतलं. आणि विसर्गला इंग्लिशमध्ये AH अह किंवा AHA अहा असं लिहितात, म्हणून आपण KSHच्या पुढे एकदा AH अह आणि एकदा AHA अहा लिहून घेतलं. KSHAH क्षः किंवा KSHAHA क्षहा. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण क्ष ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.